परायण दत्तात्रय महाराज सांगळे यांचा सत्कार करावा अशी त्यांना विनंती करतो.
इथे आपल्या व्यासपीठाला लाभलेले संत महंत आणि सर्वच मान्यवर आणि त्यापेक्षाही मोठं कृपाळू वृद्धाश्रमाचं गणगोत म्हणजे कृपाळू वृद्धाश्रमाचे दानदाते या सर्वांचं मी समग्र सोशल फाउंडेशन च्या पुरस्कार सोहळ्यामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आपण मागील तीन वर्षापासून कृपाळू वृद्धाश्रमामध्ये ज्याला कोणी नाही वाली त्याला कृपाळू वृद्धाश्रमाची सावली या ब्रीद वाक्याप्रमाणे आपण या आजी आजोबांचा सांभाळ करतो आहे आणि यापुढेही करत राहणार आहे. सध्याच्या घडीला आपल्याकडे वीस बावीस आजी आजोबांचा आपण मोफत सांभाळ करतो आणि खंत वाटते की आपल्या या समाजातच ही समस्या भेडसावते आणि ती उद्भवू नये यासाठी सर्व संतांना, सर्व शिक्षकांना मी अशी विनंती करतो की आपल्या आपल्या माध्यमातून, कीर्तनाच्या माध्यमातून, प्रवचनाच्या माध्यमातून आपण किमान दहा मिनिटं तरी आपण आई वडिलाचा त्याग, आई वडिलाचं प्रेम आणि आई वडिलाबद्दल असलेलं आपलं कर्तृत्व आपण सर्वांनी जर समजून सांगितलं तर जास्त वृद्धाश्रमाची संख्या वाढणार नाही. जसं आपल्या दवाखान्यामध्ये D H M S, B S, B M S वगैरे असे डॉक्टर असतात, तसे येणाऱ्या काळामध्ये ही संख्या वाढू शकते वृद्धाश्रमाची आणि ती वाढू नये म्हणून आपल्या सर्वांची जबाबदारी आहे की आपण कसं आपल्या समाजाला प्रबोधन करतो आणि प्रबोधन नाही तर आपल्या शेजारी पाजारी सुद्धा आपण या गोष्टीवर वचक बसवला पाहिजे की आपण आपल्या माता पित्यांना, माता पित्यांची सेवा ही कशी केली पाहिजे, आपली जबाबदारी काय आहे. आणि येणाऱ्या आज घडीला साहेब या वृद्धाश्रमामध्ये कृपाळू वृद्धाश्रमात कुठलाही नोकर काम करत नाही, तर मी इथे टॉयलेट बाथरूमच्या क्लिनिंगपासून ते फरशा पुसणे आणि हे सर्व काम मी स्वतः इथे करतो, याचा मला अभिमान वाटतो. तर याचं कारण म्हणजे आर्थिक परिस्थिती तर आहेच आणि आपण यांची सेवा करावी अशी मला वाटते. दुसरं, भविष्यात आमच्याकडे जागा अपूर्ण आहे आणि आम्हाला जास्तीत जास्त वृद्ध यांचा सांभाळा म्हणजे करायचा आहे आणि आम्ही वृद्धांना कायमस्वरूपी आमच्याकडे ठेवून घेत नाही, तर त्यांच्या नातेवाईकांचे समुपदेशन करून त्यांना आम्ही घरी वापस पाठवण्याचा प्रयत्न करतो. तसेही सत्तर ऐंशी वृद्ध आम्ही त्यांच्या नातेवाईकाकडे पाठवून त्यांचा सतत पाठपुरावा करत असतो. आणि सर्वांना विनंती आहे की सर्वांनी आई वडिलांना जपा. जगात सर्व काही मिळतं, फक्त आई वडील जर सोडला तर सगळं तुम्हाला मिळेल. सर्वांना विनंती आहे की आपण आई आपल्या आई वडिलांना जपा. थांबतो.
तमसो मा ज्योतिर्गमयम मृत्योर्मा अमृतम गमयम. हे ईश्वर, हमें असत्य से सत्य की ओर लेकर जा, हमें अज्ञान के अंधकार से ज्ञान के उजाले की ओर लेकर जा और हमें मृत्यु से अमृत की ओर लेकर जा. यह हम सभी की प्रार्थना है. आज का यह कार्यक्रम समग्र सोशल फाउंडेशन इनकी ओर से राष्ट्रीय पुरस्कार सोहळा यहाँ पर आयोजित किया गया है और इस कार्यक्रम के लिए हमें संत महंत इनका आशीर्वाद तो मिला ही है, इनकी उपस्थिति, इनका अमूल्य समय मिला है और इसके साथ ही छत्रपति संभाजीनगर के मातीतून निघालेला माणूस, ज्याला आपण म्हणणार आपल्या हक्काचा माणूस, आणि ज्यांना गडकरीजींनी सांगितलं की माझा कामगार झाला आमदार, असे आदरणीय संजयजी केनेकर यांच्या अध्यक्षतेत, यांच्या उद्घाटनाने आजच्या या कार्यक्रमाची आपली सुरुवात झालेली आहे. सर्व संतांचे आपल्याला आशीर्वाद मिळालेले आहे. मी संतोष भाऊ सुरडकर यांना मनापासून धन्यवाद देते इतक्या सुंदर कार्यक्रमाच्या आयोजनासाठी. या कार्यक्रमाच्या नियोजनमध्ये आम्ही खूपदा भेटलो, खूप काही बोलणं झालं, त्याच्यातून त्यांची तळमळ मला दिसली, पण आज त्यांच्या शब्दातून खरी जाणीव झाली की आई वडिलांसाठी त्यांच्या मनात किती सद्भावना आहे.
प्रश्न शिक्षण क्षेत्रामध्ये समर्पित भावनेने काम करतो आणि विविध देशामध्ये होतो. टीचर विद्यार्थ्यांना टीचरला ओरिएंटेशन दिलेलं आहे आणि इंग्रजी व्याकरणाचा जगातला नंबर एकचा इंग्लिश ग्रामर एज्युकेटर. आज अण्णांनी आम्हाला या ठिकाणी बोलवलं समग्र फाउंडेशनच्या आणि त्यांचं नाव एवढं चांगलं आहे, कृपाळू वृद्धाश्रम. मला असं वाटतं महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातून त्यांनी ज्या सत्कार मूर्तींचा सन्मान केला, विविध क्षेत्रामध्ये टॉप क्वालिटीचं काम करणाऱ्या अण्णांच्या ह्या कार्याला आभाळ भरून शुभेच्छा दिल्या पाहिजे. त्याचबरोबर आमच्या भगिनी मनीषाताई भन्साळी, आमचे विधान परिषदेचे सदस्य सन्माननीय संजयजी केनेकर आणि आमच्या सुनबाई ज्योतिताई थोरात हे सगळेच मान्यवर या ठिकाणी जगदीश पाठक असतील आणि या टीममध्ये जवळपास जवळपास क्लासेस असतील, ज्ञानप्रकाश विद्या मंदिर असेल, माझ्या तिन्ही शाळा मिळून असतील, सर यांचे वीस टक्के मुलं काम करत होते. तुम्हा सगळ्या प्रेस मीडियाला सुद्धा दाद दिली पाहिजे की एवढ्या मोठ्या संख्येने तुम्ही आलात. मला असं वाटतं खूप मोठं काम अण्णांच्या हाताने घडो अशी ईश्वरचरणी प्रार्थना.
कृपाळू वृद्धाश्रमाची सावली या उक्तीप्रमाणे आपला छत्रपती संभाजीनगर येथे कृपाळू वृद्धाश्रम असून ह्या वृद्धाश्रमामध्ये वीस बावीस लोकांचा मोफत सांभाळ केला जातो. आणि आज आपण खऱ्या अर्थाने विविध क्षेत्रामध्ये उल्लेखनीय कार्य करणाऱ्या सर्व स्तरातील लोकांचा आज इथं गुणगौरव केलेला आहे. या कार्यासाठी मला आमचे सहकारी आदरणीय फंटे साहेब, आदरणीय कातार साहेब, वेद पाठक साहेब, मिश्रा साहेब व आमच्या सर्वांच्या आधारस्तंभ ताई मनीषाताई भन्साली तसेच केनेकर सरांनी सुद्धा या कार्यक्रमाला हजेरी लावून हे केल्याबद्दल सर्वांचे मनपूर्वक आभार.
मी सौभाग्यवती मनीषा संजय भन्साळी, भारतीय जनता पार्टी जिल्हा उपाध्यक्ष. कृपाळू वृद्धाश्रमच्या वतीने आयोजित आजच्या या जीवन गौरव पुरस्कारासाठी शंभरहून अधिक पुरस्कार दिले गेले आणि महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातून आज लोक इथे आले. मी मनापासून संतोष सरांना अभिनंदन करते की ज्यांच्या मनात इतकी सुंदर कल्पना आली. मी त्यांच्या आईला कोटी कोटी प्रणाम करते की ज्या आईने असे संस्कार दिले की त्याच्या मुलाला फक्त स्वतःच्या आईवडिलांचा विचार न करता आपल्या समाजात जे रंजले वा गांजले पुसतोस त्यांची आसवे, अशा पद्धतीने संतोष सरांनी विविध क्षेत्रात ज्या महिला वृद्धाश्रमात आहे आणि जे त्यांच्यापर्यंत आले त्यांच्या पंचवीस लोकांचा सांभाळ ते करत आहे. मागच्या तीन वर्षापासून ही सेवा अ-, अविरत चालू आहे. मालिश करून आपलं जीवनयापन करणारे संतोष सर आणि त्यांच्या मनातल्या या कल्पना आणि आज याला या प्लॅटफॉर्मवरून विविध संत महंत यांच्या उपस्थितीत जवळकर सर अशा दिग्गज शिक्षणतज्ञ यांच्या अध्यक्षतेत आणि आपले नवीन झालेले आमदार आदरणीय संजयजी केनेकर आणि अन्नदान या क्षेत्रात खूप मोठं काम असलेले नम्रता केटरिंगचे नितीनजी मुगदिया यांच्या उपस्थितीत आज हा सोहळा पार पडला. आज आम्ही आमच्या कार्यक्रमाचं सर्वात मोठं जमेची बाजू या दीडशे पुरस्कारामध्ये यंगस्टर सर्वात जास्त होते. संतोष सरांनी ते निवडून आणले आणि आपण म्हणतो समाज कुठेही जरी गेला तर आज आम्ही बघितलं की समाजात असे तरुण मुलं आहेत की ज्या सेवेच्या क्षेत्रात काम करत आहे आणि त्यांना बघून आज आमच्या डोळ्यात आनंद अश्रू आले की एवढ्या लवकर चांगल्या वयात जर ते चांगल्या कामाला सुरुवात करत असेल तर देशाचं भविष्य निश्चितच खूप चांगलं आहे.
परत एकदा या कार्यक्रमाच्या सुंदर नियोजनासाठी, आयोजनासाठी दिसणारे लोक तर आहेच, पण पडद्यामागील ज्या लोकांनी खरोखर या कार्यक्रमाच्या चांगल्यासाठी काम केलेलं आहे त्यांना मनापासून मी धन्यवाद देते. कार्यक्रमाच्या आयोजनासाठी सरांचं अभिनंदन करते आणि दूर दूरहून वेळ काढून रविवार जरी असला तरी आलेल्या सर्व पुरस्कारकर्त्यांचं अभिनंदन करते. आणि मीडिया सर्वात प्रमुख, सगळे कार्यक्रम तुम्ही कव्हर करता पण आज हा कार्यक्रम तुम्ही कव्हर केला यासाठी तुम्हाला मनापासून खरोखर वेगळं धन्यवाद आहे. नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार, मी गणेश फंटे, छत्रपती संभाजीनगर.
सर, आज काय कार्यक्रम होता आणि त्याविषयी?
आज समग्र सोशल फाउंडेशन या संस्थेचे संस्थापक अध्यक्ष संतोष अण्णा सुरडकर यांच्या कृपाळू वृद्धाश्रमांतर्गत महाराष्ट्रातील तळागाळात काम करणाऱ्या सामाजिक क्षेत्रातील विविध संस्था आणि सामाजिक कार्यकर्ते यांचा सन्मान सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. जवळपास दीडशे विविध संस्था आणि सामाजिक कार्यकर्त्यांना या ठिकाणी सन सन्मानित करण्यात आलं.
आजच्या कार्यक्रम कोण कोण पर- प्रमुख पाहुणे होते?
आजच्या कार्यक्रमाला सन्माननीय आमदार आपले संजय भाऊ केनेकर, मनीषाताई भन्साळी, विविध मंचावरती विविध महामंडलेश्वर, विविध सामाजिक क्षेत्रातील पदाधिकारी उपस्थित होते.
हे पुरस्काराची निवड कशी केली आणि कुठून अ,
सर, आजच्या कार्यक्रमात कोणाला पुरस्कार देण्यात आला?
या पुरस्काराची निवड आपण ऑनलाईन गुगल फॉर्मद्वारे त्यांची माहिती घेतली. त्याच्यानंतर बरेचसे अर्ज आले, त्याची छाननी करून मग हे पुरस्कार वितरित करण्यात आले.
अ, पुरस्काराचं स्वरूप काय?
पुरस्काराचं स्वरूप प्रमाणपत्र आणि प्रशस्तीपत्र या पद्धतीने करण्यात.
ठीक.
आपलं नाव सांगा.